शनिवार पण पाळीतो आम्ही, फक्त शुक्रवारी खातो. म्हणते आम्ही एकादशी लई धरितो अजिबात नाही. एकादशी काहीच आणि मग एकादशी तिकड करीत नाही, तुझी एरी हानीत होता ना. तर एक बाई दिंडीत आली आमच्या, आल्या आल्या आंघोळ केली. म्हणलं मावशी आंघोळ का म्हणून केली? आले आले येत म्हणली येताना कोंबडी खाल्ली होती रे. येताना कोंबडी खाल्ली ना आल्यावर आंघोळ केली, पाप जाईल का हो? काय उपयोग आहे त्याला? एक सुंदर उदाहरण आहे. आपलं जीवन आपल्याला कळलं पाहिजे कशासाठी आलोय.
झाला फाटा बाधिकेचा.
तो काल घरी नव्हतं काय? नाही, काल घरी होतं. काल सकाळी पुढे नव्हतं ना काय? आमचं काल डाव फसला, आम्ही नेला असेल का? काल आमचं पकवाच्यामुळे थोडं घोटाळा झाला आणि खरंच गरज होती. एवढा असल्यावर जात जाऊ, पैसे बिशेच बघत जाऊ ना. कोणी देऊ नाही देऊ कधी मागायचं नाही असं.
येते येते येते.
हा, मग काल का नव्हतं आलं?
कल्पना नसेल. सांगितलं नाही.
तुम्हाला काय झालं सांगा?
मला वाटतं तेच ते झालं.
हा सांगा. मी कोपऱ्यात कोपऱ्यात तिथं नको मध्ये बसू, इथं नाही बरं, नाही तर बस बस जरा पुढं सर, जरा अजून पुढं सर, भाऊ बस सर, भाऊ बस. माहिती कासल्याचं फळ काय होतं माहिती? आता मंदिर आलं, आता परिसरात काय झालं, एवढी.